आमची सहल एकोणतीस तारखेच्या मध्यरात्री जाणार होती. तो दिवस वेगळाच होता. स सगळा आनंद भरभरून वाहत होता. त्या दिवशी आम्हाला झोप लागेना. असे वाटत होते की कधी एकदाची मी शाळेत पोहोचेल व कधी मी सहलीसाठी निघेल. पुन्हा एकदाची आम्ही शाळेत पोहोचले. शाळेत आल्यावर पाहिले की साऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद भरभरून वाहत होता. आमची बस शाळेत पोहोचली. आम्ही बसमध्ये चढलो आणि आम्ही रात्रीच्या प्रवासानंतर आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो. तेव्हा आम्ही आमचे आवरून आम्ही विठ्ठलाचे दर्शन करण्यासाठी चंद्रभागा नदीमध्ये हात पाय धुवून आम्ही विठ्ठलाचे दर्शन केले. आम्हाला खूप आनंद झाला होता, कारण आम्ही सहलीला आलो होतो. आम्ही खरेदी केली. नंतर आम्ही कोल्हापूरमध्ये गेलो. तिथे शाहू पॅलेस पाहिले. तिथे शाहू महाराजांचा राजवाडा होता. तिथे त्यांचे कपडे, तलवारी आणि अनेक शा शस्त्र होते. तिथे अनेक न पाहिलेले व काही पाहिलेले प्राणी होते. नंतर आम्ही महालक्ष्मी मंदिर पाहण्यासाठी निघालो. तिथे पोहोचल्यानंतर आम्ही थोडा वेळ चालत प्रवास केल्यामुळे तिथे बसलो. नंतर काही जणे तिथे चहाही पिले. आम्ही लक्ष्मीचे दर्शन केले. नंतर आम्ही ज्योतिबामध्ये गेलो. तिथे आम्ही देवाचे दर्शन केले. नंतर आम्ही रूम केली व तिथे एक रात्र आराम केला. विशेष म्हणजे माझे शिक्षक व माझ्या शिक्षिका यांनी आमची आई वडिलांप्रमाणे काळजी घेतली. माझे शिक्षक, माझे शिक्षिका आई वडिलांप्रमाणे आहेत. नंतर आम्ही सकाळी आ आमचे आवरून पन्हाळगड बघितला. तिथे खूप छान वातावरण होते. तिथे धान्य ठेवण्यासाठी मोठा मोठ्या खोल्या होत्या. नंतर पूर्ण किल्ला पाहिला. नंतर आम्ही प्रतापगडावर गेलो. तिथे आम्ही गडाचे दरवाजे कसे केले आहेत हेही पाहिले. नंतर आम्हाला ही माहितीही पुरवली. नंतर आम्ही तिथे पिठले भाकरी या स्वादिष्ट जेव भोजनाने आम्ही आमचे पोट भरवले. ते स्वादिष्ट जेवणाने आम्हाला उल्हास दिला. नंतर आम्ही गणपतीपुळे येथे गणपतीचे दर्शन केले व समुद्र पाहिला. तिथे आम्ही अरबी समुद्राच्या सुंदर लाटा सोबत खेळलो. नंतर आम्ही महाबळेश्वरमध्ये गेलो. तिथे आम्ही दर्शन केले. आमचे सर स सर सहलीला नाही यायचे असे म्हणत होते. ते सर आता आजारी असून त्या सर्व ताकद घेऊन असे आनंदाने प्रवास करत होते. नंतर रात्र झाली, जेवण केले व जेजुरीला गेलो. पण उशीर झाल्यामुळे आम्ही फक्त जेजुरीच्या पायरीचे दर्शन केले. मला कळाले की हा महाराष्ट्र खूप सुंदर आहे अशी न आहे. नंतर आम्ही रात्रीच्या प्रवासानंतर आम्ही सकाळी आमच्या घरी पोहोचलो. माझी सहल खूप सुंदर झाली. धन्यवाद.